लग्नाला 2 वर्ष झाल्यानंतर सुधाताई आपल्या मुलीच्या घरी गेल्या होत्या. मुलगी गायत्री आणि जावई ऋषिकेश यांची श्रीमंती आणि थाटमाट पाहून त्या थक्क झाल्या होत्या. गायत्रीच्या व्यक्तिमत्वात पैशांची चमक स्पष्टपणे जाणवत होती, तर आदर्शवादी ऋषिकेशचा साधेपणा पाहून सुधाताईंच्या मनात एक प्रकारची अस्वस्थता निर्माण झाली होती. सकाळचा लालसर सूर्य जात असताना घाटावरच्या पायऱ्यांवर बसून त्या डोळ्यांनी निसर्गसौंदर्याचा आस्वाद घेत होत्या. काही क्षणांनी मनाला सावरत त्या उभ्या राहिल्या आणि घरी परतण्यासाठी निघाल्या. आज त्यांच्या पावलांना स्वतःचा वेग होता, पण वयामुळे थकलेल्या शरीराने त्यांना वारंवार थांबायला भाग पाडले. श्वास वाढला तरी त्या पुन्हा नव्या उमेदीनं चालू लागल्या. मनात विचारांची वादळं होती आणि त्या विचारांनी पावलांना गती दिली होती. गोष्ट कालची होती. सकाळच्या ट्रेनने सुधाताई आपल्या एकुलत्या एक मुलीला भेटण्यासाठी निघाल्या होत्या. हे भेटणं जवळपास 2 वर्षांनंतरचं होतं. गायत्रीचं लग्नही 2 वर्षांपूर्वी झालं होतं, पण सुधाताईंच्या मनात असं वाटत होतं की जणू कालच लग्न झालं होतं. गायत्री लहान असतानाच सुधाताईंच्या नवऱ्याचं निधन झालं होतं. पतीच्या मृत्यूनंतर सुधाताईंनी आपल्या लहानशा गायत्रीला मिठीत घेऊन रत्नागिरीच्या एका निसर्गरम्य खेड्यात आपलं आयुष्य स्थिर केलं. त्या खेड्यात त्यांना गमावलेल्या गोष्टींची भरपाई मिळालेली होती. मान, प्रतिष्ठा, नोकरी आणि गायत्रीच्या पालपोषणासाठी लागणारी सर्व प्रकारची मदत. सुधाताईंनी त्या उपकारांची परतफेड करण्यासाठी कोणतीच कसर सोडली नाही. त्यांनी त्या गावात एक छोटी शाळा सुरू केली, जिला पुढे महाविद्यालयाचा दर्जा मिळाला. त्यांच्या कष्टामुळे त्या गावात सर्व शिक्षा अभियान यशस्वी झालं होतं. सुधाताईंच्या शेजारी राहणारे गणपतराव जेव्हा जेव्हा गायत्रीला पाहत तेव्हा म्हणायचे, ताई, ही मुलगी तर माझ्या कुटुंबात यायला हवी. काही वर्षानंतर त्यांनी आपल्या पुतण्या ऋषिकेशसाठी गायत्रीचा हात मागितला. ऋषिकेश एक संस्कारशील, हुशार आणि स्वावलंबी तरुण होता. तो इलेक्ट्रिकल इंजिनियर होता. सुधाताईने गायत्रीच्या लग्नासाठी कष्ट करून काही पैसे साठवले होते. मात्र ऋषिकेशने स्पष्टपणे सांगितलं, मला फक्त तुमचा आशीर्वाद हवा आहे. माझी पत्नी तिच्या माहेरहून आणलेल्या वस्तूंवर नाही, तर माझ्या कष्टाच्या कमाईवर संसार करेल. ऋषिकेशचं हे बोलणं ऐकून सुधाताईंच्या डोळ्यांसमोर त्यांच्या भूतकाळाच्या काही आठवणी तरळल्या. त्यांच्या लग्नाच्या वेळी सुधाताईंच्या नवऱ्यानेही हुंडा घेण्यास ठाम नकार दिला होता, हे त्यांना आठवलं. आपल्या जावयामध्ये त्या स्वर्गवासी नवऱ्याचे आदर्श पाहून सुधाताई मनोमनी भारावल्या होत्या. गायत्रीच्या लग्नानंतर सुधाताईंना कॉलेजच्या काही कामानिमित्त मुंबईला जावं लागलं होतं. परतताना पुण्याला त्या गायत्री आणि ऋषिकेशच्या घरी थांबल्या होत्या.
तिथं गायत्रीचा सुखी संसार पाहून त्यांना खूपच समाधान आणि आत्मिक शांती मिळाली होती. खरं तर त्यांचं घर पाहून कोणत्याही कोपऱ्यातून सरकारी इंजिनिअरचं घर वाटत नव्हतं. फर्निचरच्या नावाखाली चार खुर्चीचं एक साधं टेबल आणि एक जुना दिवाण होता. समोरच्या स्टूलवर ठेवलेला छोटासा ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही हा कदाचित ऋषिकेशच्या हॉस्टेलच्या दिवसांचा साथी होता. घर महागड्या इलेक्ट्रॉनिक उपकरणाने किंवा आलिशान फर्निचरने सजवलेलं नव्हतं. पण त्या घरात असलेली प्रेमाची सौम्य सुगंधी झुळूकच घराला जिवंत ठेवत होती. सुधाताईंनी तोच सुगंध अनुभवला होता आणि त्या तृप्त मनाने परतल्या होत्या. आज पुन्हा एकदा त्या आठवणींनी भारावून आपल्या मुलीच्या घरी जाण्यासाठी निघाल्या होत्या. स्टेशनवर पोहोचल्यावर सुधाताईंचे डोळे गायत्री आणि ऋषिकेशला शोधत होते. इतक्यात मागून गायत्रीने त्यांच्या डोळ्यांवर हलकेच हात ठेवत विचारलं, आई मी कोण? सुधाताई आनंदाने वळून पाहतात तर त्यांच्यासमोर उभी होती गायत्री. पण ती नेहमीसारखी साधी नसून पूर्ण बदललेली. गायत्रीच्या चेहऱ्यावर गडद मेकअपचा थर, अंगावर महागडे कपडे, हातात आणि गळ्यात रत्नजडित दागिने चमकत होते. त्या 2 वर्षात तिचं व्यक्तिमत्व पूर्ण बदललं होतं. सुधाताई सामान उचलू लागल्यावर गायत्री म्हणाली, आई तू राहू दे, ड्रायव्हर उचलतोय. सुधाताईंना घेण्यासाठी गायत्री सरकारी जीपमधून आली होती. जीपमध्ये बसल्यावर ती सांगू लागली, आई, ऋषिकेश खूपच व्यस्त असतात, त्यामुळे आज माझ्याबरोबर येऊ शकले नाहीत. त्यांनी तुला आणायला सरकारी जीप पाठवली. काहीच दिवसांपूर्वी त्यांचे प्रमोशन झाले. आता ते एका खूप चांगल्या ठिकाणी पोस्टिंगला गेले आहेत. तो एरिया इतका प्रतिष्ठित आहे की तिथं पोस्टिंग मिळवण्यासाठी सगळे इंजिनियर्स झगडतात. गायत्रीच्या या शब्दांवर सुधाताई थोड्या विचलित झाल्या. तिच्या बदललेल्या वागण्यातून आणि बोलण्यातून पैशाचा प्रचंड अंमल जाणवत होता. सुधाताई नकळत पुटपुटल्या, पैसेवाला एरिया. गायत्रीच्या डोळ्यात सादगी आणि समाधान आता कुठेतरी हरवलं होतं. त्या डोळ्यांमध्ये पैशांची चमक, प्रतिष्ठेचं प्रदर्शन करण्याची तीव्र इच्छा दिसत होती. आणि हे सर्व पाहून सुधाताईंचे मन अस्वस्थ झालं. घरी पोहोचल्यावर सुधाताईंनी पाहिलं की गायत्रीप्रमाणेच तिचं घरसुद्धा तिच्या बदललेल्या जीवनशैलीचं आणि उच्चभ्रू वर्गातील दाखवायच्या स्टेटस उघड प्रदर्शन करत होतं. घर आधुनिक पद्धतीने सजवलेलं होतं. ऐशोआरामाच्या सर्व गोष्टींनी भरलेलं असं वाटतंय. या 2 वर्षात जावईबापूंनी खूपच प्रगती केली आहे, चारीकडे नजर फिरवत सुधाताई म्हणाल्या.
ऋषिकेशने कुठे केली आहे ही प्रगती? मी जबरदस्तीने त्यांच्या मागे लागून करवून घेतली आहे. मी जेव्हा पाहिलं की त्यांच्या हाताखाली काम करणारे कुठच्या कुठे पोहोचले आणि हे मात्र तिथेच राहिले, तेव्हा मला सहन झालं नाही. आणि जर त्यांचं असंच चाललं असतं तर आम्ही अजून त्या खुराड्यातच राहिलो असतो. गायत्रीच्या या उत्तराने सुधाताई अंतर्मुख झाल्या. सुधाताईंना लक्षात आलं की शहरात येऊन गायत्रीला खूपच शहाणपणा आला आहे. पैसा कमवण्याच्या आंधळ्या स्पर्धेत तीही सहभागी झाली आहे, हे समजून त्या गहन चिंतेत बुडाल्या. आई, तू अजून अशीच बसली आहेस? पटकन जाऊन फ्रेश हो. जेवण तयार आहे. तू खूप थकली असशील. लवकर जेवून झोप. आपण उद्या आरामात गप्पा मारू. गायत्री म्हणाली. जावई बापूंना येऊ दे, आपण एकत्र जेवण करूया. त्यांना उशीर होतोय का? सुधाताईंनी विचारलं. त्याचा काही भरोसा नाही आणि जेव्हापासून प्रमोशन झालं आहे तेव्हापासून त्यांना नेहमीच उशीर होतो. मी तर वेळेवर जेवून झोपते, कारण उशिरापर्यंत जागी राहिली तर माझी झोप उडून जाते. ते कामावरून आल्यानंतर त्यांना नोकर जेवण वाढतो. गायत्रीच्या या बोलण्याने सुधाताई अंतर्मुख झाल्या. मी मात्र जावई बापूंसोबतच जेवेन. तसंही मला अजून भूक नाही. तुला हवं असेल तर तू जेवून झोप. सुधाताईंनी ठामपणे सांगितलं. थोड्याच वेळात ऋषिकेश घरी आला. घरात येताच तो सुधाताईंच्या पाया पडत म्हणाला, माफ करा आई, थोडं महत्त्वाचं काम आलं होतं, त्यामुळे तुम्हाला स्टेशनवर घ्यायला येऊ शकलो नाही. काही हरकत नाही बेटा, गायत्री म्हणाली होती. पण हे काय, तुमचा चेहरा एवढा बदललाय? मान्य आहे, काम महत्त्वाचं आहे, पण स्वतःची काळजी घ्यायला हवी, सुधाताईंनी काळजीच्या स्वरात म्हटलं. सुधाताईंच्या नजरेसमोर ऋषिकेशचं बदललेलं रूप उभं राहिलं होतं. निस्तेज डोळे, थकलेला चेहरा, वाकलेले खांदे आणि निष्प्राण झालेलं शरीर. 2 वर्षांपूर्वीचा तेजस्वी, आत्मविश्वासू ऋषिकेश आता कुठेच दिसत नव्हता. तो एकटाच खोल विचारांमध्ये बुडाल्यासारखा वाटत होता. काय सांगू आई, काम खूपच जास्त असतं, ऋषिकेशने नजर चुकवत उत्तर दिलं आणि सरळ खोलीत निघून गेला. खोलीत पोहोचल्यावर त्याने गायत्रीला आवाज दिला, गायत्री, हे 20,000 रुपये कपाटात ठेव. बँकेत जमा करू नकोस, घरीच ठेव. ऋषिकेशच्या खोलीतून येणाऱ्या दबक्या आवाजाने सुधाताईंच्या मनात शंकेचा वणवा पेटला. 20,000 रुपये, तेही महिना अखेरीला? त्यांना धडकी भरली. कदाचित हा लाच घेतलेला पैसा तर नाही ना? गायत्रीने सांगितलं होतं की ऋषिकेशचं पोस्टिंग एका श्रीमंत परिसरात झालं आहे. आता हेच सत्य त्यांना खूप वेदना देत होतं. म्हणजे पैशाच्या लोभापायी हे दोघं इतके आंधळे झाले आहेत की त्यांनी संस्कार, नैतिकता आणि प्रामाणिकपणा यांची किंमत सोडून दिली आहे. सुधाताईंच्या मनात एकच विचार घोळत होता, मी हे असं कधीही होऊ देणार नाही. काहीही करून यांना योग्य मार्गावर आणायलाच हवं.
आज रविवार होता. ऋषिकेश घरीच होता. पण तो खूपच उदास आणि अंतर्मुख वाटत होता. तो जणू काही आतल्या आत तुटत होता. घरातील वातावरणही तणावपूर्ण होतं. सुधाताईंनी ओळखलं की ऋषिकेश आणि गायत्री यांच्यातील प्रेम आता फक्त औपचारिकतेपुरतं मर्यादित राहिलं आहे. पण गायत्री मात्र याच वातावरणात समाधानी आणि आनंदी दिसत होती. आई, आज यांना सुट्टी आहे. चला आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ आणि लंच फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये करूया. गायत्रीने उत्साहाने प्रस्ताव मांडला. नाही, आज आपण कुठेही जाणार नाही. घरी राहून भरपूर गप्पा मारूया आणि हो, आज मी स्वयंपाक बनवते, सुधाताईंनी ठामपणे सांगितलं. अरे वा आई, आज तर मज्जा येईल. नोकरांच्या हातचं जेवण खाऊन माझी भूकच मरून गेली, ऋषिकेशने गायत्रीकडे कटाक्ष टाकत टोमणा मारला. हो, आता घरात नोकर आहेत, मग मी का स्वयंपाकघरात जाऊ? गायत्रीने प्रतिवाद केला. तुला कुर्मापुरी आणि पुलाव आवडतं ना? आज मी तेच बनवते, सुधाताईंनी वातावरण शांत करत विचारलं. आई, तुम्हाला अजूनही माझ्या आवडीची आठवण आहे, पण गायत्रीला कधीच आठवत नाही, ऋषिकेशने आणखी एक टोमणा मारला. त्याने बोलताच गायत्री रागाने तोंड वाकडं करून तिथून निघून गेली. लंचनंतर सुधाताईंनी दोघांना बागेत बसायला बोलावलं. चला, थोडा वेळ उन्हात बसू. मला तुम्हा दोघांशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे, त्या गंभीर स्वरात म्हणाल्या. बाहेर बसताच सुधाताईंच्या चेहऱ्यावरची भावमुद्रा अधिकच गंभीर झाली. त्यांच्या डोळ्यातून शून्याकडे रोखलेली नजर जणू भूतकाळात काही हरवलेले क्षण शोधत होती. काही वेळाने त्यांनी स्वतःला सावरलं आणि बोलायला सुरुवात केली. आज मी तुम्हा दोघांना माझ्या आयुष्यातील काही अशा गोष्टी सांगणार आहे, ज्या तुम्हाला माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे. ही गोष्ट त्या दिवसांची आहे, जेव्हा मी गायत्रीच्या बाबांना पहिल्यांदा भेटले होते. ते देखील ऋषिकेशसारखेच सरकारी विभागात इंजिनियर होते. खूप प्रामाणिक आणि आपल्या मूल्यांवर ठाम. ते अशा विभागात कार्यरत होते जिथे लाचखोरी एक साधा व्यवहार होता. पण तुझे बाबा त्या चिखलातही कमळासारखे स्वच्छ आणि निर्मळ राहिले. आम्ही एकमेकांना पसंत केलं आणि त्यांच्या आग्रहामुळे आमचं लग्न खूप साध्या पद्धतीने, कोणताही हुंडा न घेता पार पडलं. त्यांची पहिली पोस्टिंग कोल्हापूरला होती, पण एका वर्षातच त्यांची बदली पुण्याला झाली. पुणे तेव्हा औद्योगिकदृष्ट्या वाढणाऱ्या शहरांपैकी एक होतं, जे वरकमाईसाठी खूप चांगलं मानलं जायचं. आम्हाला तिथे विभागाच्या सरकारी वसाहतीत एक घर मिळालं. तुझ्या बाबांनी सुरुवातीलाच मला ताकीद दिली होती, सरकारी कॉलनीतील राहणाऱ्या इतर इंजिनियरच्या बायकांच्या राहणीमानाची तुलना करायची नाही.
त्यांचं उच्चभ्रू जीवन त्यांच्या पैशांवर उभं आहे, जे आपल्याला कधीच नसेल. सुरुवातीला मी त्यांची ही गोष्ट मनावर घेतली, पण हळूहळू आजूबाजूच्या बायकांशी माझी ओळख होऊ लागली आणि नकळत त्यांच्या थाटामाटाने मी प्रभावित होऊ लागले. माझ्या मनातही सुखसोयींनी भरलेलं जीवन जगण्याची इच्छा निर्माण झाली. मला वाटायला लागलं, हे देणं घेणं तर या जगाचा एक भाग आहे. जर प्रत्येकजण आपलं आणि आपल्या मुलांचं भविष्य सुरक्षित करत असेल तर आपणच मागे का राहायचं? मी माझ्या मैत्रिणींच्या सांगण्यावरून तुझ्या बाबांवर दबाव टाकायला सुरुवात केली, पण त्यांनी त्यांच्या आदर्शांशी कधीच तडजोड केली नाही. मी त्यांना टोमणे मारायचे, त्यांच्या सहकाऱ्यांच्या प्रगतीचा उल्लेख करून त्यांचं मन दुखवायचे. शेवटी मी त्यांना एक अपयशी नवरा म्हणून हिणवलं, पण तरीही ते आपल्या मूल्यांपासून ढळले नाहीत. या मतभेदांच्या दरम्यान मी गर्भवती राहिले. तुझे बाबा खूप आनंदी होते, पण त्यांना स्पष्ट सांगितलं, या अपमानजनक आणि दमछाक करणाऱ्या वातावरणात मी कोणतंही मूल जन्माला घालणार नाही. आपल्या घरात बाळाचा जन्म तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही तुमचे आदर्श सोडाल आणि इतरांसारखं आपल्यासाठीही सुखसोयी उपलब्ध करून द्याल. मी गर्भपात करण्याच्या धमकीमुळे तुझे बाबा कोलमडले. त्यानंतर त्यांनी पैशांच्या मागे धावायला सुरुवात केली. आमचं घर सुखसोयींनी भरून गेलं. मी माझ्या सर्व इच्छा पूर्ण केल्या, पण त्या बदल्यात तुझ्या बाबांचे प्रेम गमावले. त्यावेळी मला हे जाणवलंही नाही की तुझे बाबा एका यंत्रासारखे फक्त काम करत आहेत. मग तुझा जन्म झाला. तुझ्या आगमनानंतर तुझ्या भविष्याची काळजी मला आणखी अस्वस्थ करू लागली. अधिक अधिक पैसा साठवण्यासाठीची माझी लालसा वाढत गेली. माझ्या मनासारखं सगळं चालू होतं की अचानक एक दिवस सुधाताईंचं बोलणं काही क्षणासाठी थांबलं आणि त्यांचे डोळे ओले झाले. एक दिवस असं काय घडलं आई? गायत्रीने विस्मित स्वरात विचारलं. ऑफिसमधून बातमी आली की तुझे बाबा भ्रष्टाचारी विरोधी विभागाच्या जाळ्यात अडकले. वर्तमानपत्रांमध्ये त्यांचं नाव झळकलं. सगळीकडे नाचक्की झाली. त्यांच्यावर केस दाखल झाली आणि त्यांना तुरुंगात पाठवलं गेलं. तुरुंगात त्यांना भेटायला गेले तेव्हा त्यांनी त्या नजरेने माझ्याकडे पाहिलं. ती नजर मी कधीच विसरू शकणार नाही. ते गप्प होते, पण त्यांच्या डोळ्यातील समाधानाचं तेज मला असह्य होत गेलं. त्यांना माझं दुःख, माझा अपमान पाहूनच आनंद मिळत होता, असं मला त्या क्षणी जाणवलं. थोड्याच दिवसात समजलं की त्यांनी स्वतःहून आपली अटक करून घेतली होती. स्वतःचा सगळा कारभार कोर्टात उघडपणे मांडला होता. त्यांनी मला धडा शिकवण्यासाठी हीच शिक्षा निवडली होती. तुरुंगात ते मला कधीच भेटले नाहीत. एक दिवस बातमी आली की त्यांचा मृत्यू झाला आहे. एवढं सांगून सुधाताई मोठमोठ्याने रडू लागल्या.
वर्षानुवर्ष साठवलेल्या पश्चातापाचे अश्रू अखेर ओघळले. आई, इतकी तीव्र वेदना तू इतक्या वर्षांपासून लपवून ठेवलीस. मला कधीच जाणवू दिलं नाहीस. गायत्रीने व्यथित होऊन विचारलं. सुधाताई हळुवारपणे म्हणाल्या, बाळा, बस आता. एवढंच ठरवलंय की उरलेलं आयुष्य त्यांच्या आदर्शानुसारच घालवायचं. तुलाही तुझ्या बाबांचे संस्कार द्यायचे आहेत. मी आता वृद्ध आहे. किती दिवसांची पाहुणी आहे माहीत नाही. माझ्याजवळ काहीच उरलं नाही. पण ही गोष्ट तुला धरोहर म्हणून देऊन जाते. तुझ्यावर याला जपण्याची जबाबदारी आहे. मी पाहिलं आहे, जे हरामाचा पैसा कमवतात ते दारुडे, जुगारी बनतात. रात्रभर गायब राहतात. त्यांच्यावर कामाचा विश्वास ठेवता येत नाही. मोठ्या पदावर जाणं तर दूरच, त्यांना छोटे प्रमोशनही मिळत नाहीत. बाळा, इंजिनिअरिंग हे काम फक्त 2-4 तासांमध्ये उरकत नाही. तासनतास अभ्यास करावा लागतो. पण ज्यांना लाच मिळते ते अभ्यासाच्या ऐवजी पार्ट्यांमध्ये वेळ घालवतात. कदाचित तुला या गोष्टीचं ऐकून वाईट वाटेल, पण हे माझे अनुभव सिद्ध सत्य आहे. जर ऋषिकेश लाच घेत राहिला आणि मध्यरात्री घरी येऊ लागला तर तुमच्याकडे पैसा असेल, पण समाधान कधीच नसेल. तुझे बाबा गेल्यानंतर मी विचार करत होते की मी चुकीची होते का? पण खरं सांगायचं तर तुझे बाबा ते कायम बरोबर होते. एवढं बोलून सुधाताईंनी आपलं बोलणं संपवलं. गायत्रीने डोळ्यात अश्रू आणत उत्तर दिलं, आई, तुझ्या दिलेल्या या धरोहरीचं मी योग्य पालन करीन. तुझं हे सांगणं आता मला कधीच डगमगू देणार नाही. मी ऋषिकेशला या दलदलीतून बाहेर काढल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, कारण मला त्याला गमवायचं नाही. गायत्री आपल्या आईच्या गळ्यात पडली. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. त्या अश्रूंमध्ये तिच्या आत दडलेल्या अनेक आकांक्षाही वाहून गेल्या. मित्रांनो, कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.